बघा, एक्स अधिक एक छेद एक्स बराबर पाच, तर कंसामध्ये एक्स वर्ग अधिक एक छेद एक्स वर्ग, पहिला कंस बंद, गुणिला स्वरूपात दुसरा कंस, एक्स अधिक एक छेद एक्स, हे दोन कंस परस्परांना गुणिला, यांचं मूल्य काय हा प्रश्न सोडवत असताना एक सूत्र आम्ही अभ्यासलं. कंसामध्ये ए अधिक बी चा वर्ग असेल तर या प्रस्तुत सूत्राचा विस्तार लेकरांनो ए वर्ग अधिक दोन ए बी अधिक बी वर्ग असा होतो. विस्तार सूत्रे प्रकरण इयत्ता आठवी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये शिकत असताना हे सगळे सूत्र आम्ही अभ्यासले. मग या सूत्रानिहाय नुसार प्रस्तुत पदांची मांडणी करून उत्तराप्रत पावलं टाका. सूत्रातील ए म्हणजे काय, तर हा इथं दिसणारा हा एक्स. सूत्रातील बी म्हणजे कोणता बी, तर इथं दिसणारा हा एक छेद एक्स हा आहे आपल्या सूत्रातील बी. ओके, एक छेद एक्स हे मांडलं म्हणजे तुमच्या लक्षात येईल लेकरांनो. या सूत्राप्रमाणे या पदांची मांडणी एक्स अधिक एक छेद एक्स कंसाचा वर्ग, या कंसाचा जसा वर्ग केला तसा समोरील पदाचा सुद्धा वर्ग करा. आता हे सूत्र या सूत्राप्रमाणे बनलं. या सूत्राचा जसा इथं असा विस्तार झाला तसं या सूत्राचा विस्तार करायचा कसा. इथं या सूत्रातील ए कोणता आहे एक्स, इथं ए वर्ग झाला म्हणून इथं एक्स वर्ग. आता अधिक चिन्ह इथं दोन ए बी आहे. पहिली गोष्ट दोन मांडा, दोन सोबत ए गुणिला, आपला ए कोणता आहे एक्स, म्हणून दोन गुणिला एक्स. पुन्हा हा बी गुणिला म्हणून गुणिला, आपला बी कोणता आहे एक छेद एक्स. लक्ष द्या, आता अधिक चिन्ह इथं मांडा, मांडलं सर बी वर्ग, आपला बी कोणता आहे एक छेद एक्स, म्हणून एक छेद एक्स याचा वर्ग, समोर या पाचचा सुद्धा वर्ग.
हे अशा पद्धतीनं मांडलं म्हणजे आम्हाला उत्तरापर्यंत पावलं भराभर टाकता येतात. हे एक्स एक्स काटून टाकले, एक्स वर्ग, आता इथं दोन अधिक आणि इकडं बे एक बे ही बेरीज मांडली सरनं, अधिक चिन्ह कंसामध्ये एक छेद एक्सचा वर्ग, अर्थ असा एक्सचाही वर्ग आणि एक्सचा सुद्धा वर्ग करायचा. एक्सचा वर्ग एक, छेदस्थानी एक्सचा वर्ग मांडा, समोर हे पंचवीस. लेकरांनो आता हे पद आणि हे पद जवळजवळ आणू. एक्स वर्ग अधिक एक छेद एक्स वर्ग या पंचवीस कडे जाताना हे दोन वजा स्वरूपात का मांडायचे, तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत अधिक असेल वजा स्वरूपात मांडावी लागते. एक्स वर्ग अधिक एक छेद एक्स वर्गच मूल्य आलं ही वजाबाकी अर्थात तेवीस. आम्हाला प्रश्न विचारला की पहिल्या कंसामध्ये एक्स वर्ग अधिक एक छेद एक्स वर्ग, दुसऱ्या कंसामध्ये एक्स अधिक एक छेद एक्स, हे दोन कंस परस्परांना काय आहेत, गुणिला आहेत. म्हणून या कंसाचं हे मूल्य आहे तेवीस, हे गुणिला आहेत म्हणून इथं गुणिला चिन्ह, आणि हा जो कंस आहे मूळ कंसामधले हे पद एक्स अधिक एक छेद एक्स याचं मूल्य पाच आहे, म्हणून इथं गुणिला पाच घ्यायचे. तर हा गुणाकार म्हणजे तुमच्या प्रश्नाचं विचारल्या प्रश्नाचं उत्तर. पाच तिरी पंधराशे पाच हातचा आला एक, पाच दोन्ही दहा एक अकरा, एकशे पंधरा हे या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर एखादी स्पर्धा परीक्षा देत असाल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून वेळोवेळी मी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नाचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. सर हे एवढे प्रश्न महत्त्वपूर्ण तुम्ही आणता कुठून? लेकरांनो, गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. आम्ही ग्रुपमध्ये अशा असंख्य प्रश्नांचा सराव घेतो. मला असा प्रश्न पडतो की असे प्रश्न अनेक लेकरांना पडले असावेत, त्यांच्या काळजीपोटी, त्यांच्या हिताच्या जिव्हाळ्यापोटी हे सर्व प्रश्न मी अपलोड करतो, जेणेकरून गोरगरीब लेकरांच्या मनातील गणिताची भीती पार नाहीशी व्हावी, पळून जावी. शक्य झालं ग्रुपचे सदस्य व्हा. फायदे असे दररोज असंख्य संभाव्य प्रश्न अभ्यासता येतील. गणितासंबंधी तुमच्या मनामध्ये असलेल्या शंका कुशंका बिनधास्त विचारता येतील. गणिताची भीती पळून जाईल आणि तुमचा आत्मविश्वास दुणावेल. तुम्ही यशाचे हकदार बनाल हा विश्वास, हे वचन तुम्हाला देतो. ही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. ओके.
विस्तार सूत्रे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.